नमस्कार मी स्नेहा धन की बात या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करून हमखास प्रॉफिट मिळवता येतं पण कसं याविषयी आपण जाणून घेणार आहोत आणि त्यासाठी आपल्या स्टुडिओत आलेले आहेत वेल्थ बूस्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेडचे डॉक्टर अमर भालेराव सरांचं स्वागत करूया डॉक्टर अमर स्वागत तुमचं नमस्कार तुम सरांची थोडक्यात ओळख करून देते सुरुवातीला एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये स्टॉक मार्केटमध्ये ऑफिस बॉय म्हणून काम करणारे डॉक्टर अमर यांच्या जीवनाला एंजल ब्रोकिंगमधल्या प्रशिक्षणानं कलाटणी दिली नोकरी सोडून शेअर मार्केटचं प्रशिक्षण देण्यावर भर देत सरांनी दोन हजार एकवीसमध्ये वेल्थ बूस्ट सर्विसेस प्रायव्हेट लिमिटेड या संस्थेची स्थापना केली आणि या संस्थेमार्फत जवळपास साडेसहा हजारांपेक्षा अधिक ट्रेडर्सना डॉक्टर अमर डॉक्टर अमर यांनी प्रशिक्षण दिलेलं आहे आणि त्यांनी ऑटो इंडिकेटरच्या मदतीनं त्यांना खूप मोठं यशसुद्धा मिळवून दिलेलं आहे स्टॉक मार्केटविषयी लोकांमध्ये जागृती निर्माण करणं हे डॉक्टर अमर भालेराव यांचं मुख्य ध्येय आहे आणि गेली बारा वर्ष अथक संशोधन करून अथक अभ्यासाअंते डॉक्टर अमर यांनी वेल्थ बूस्ट मॅजिक ऑटो इंडिकेटरचा आविष्कार सुद्धा केला या साधनाचा वापर करून हजारो ट्रेडर्स शेअर मार्केटमध्ये आजवर नफा मिळवत आहेत तसंच या त्याचबरोबर डॉक्टर अमर हे सामाजिक भानसुद्धा जपण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांच्या रुद्रांग फाऊंडेशन चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून अन्नदान आणि रक्तदानासारखी समाजहितावह कामंसुद्धा केली जातात कोरोना काळात कोरोना वॉरियर म्हणून सरांचा गौरव देखील करण्यात आलेला आहे त्यांच्या या कार्यासाठी त्यांना अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरचे पुरस्कारसुद्धा मिळालेले आहेत चला तर मग आता चर्चेला सुरुवात करूया सर पुन्हा एकदा आपलं स्वागत सर पहिला प्रश्न मला हा विचारायचा आहे की शेअर मार्केट म्हटलं की सर्वसामान्य माणूस त्याच्यापासून दूरच असतो आणि right. विशेषतः शेअर मार्केट आणि मराठी माणूस right. म्हटलं की मराठी माणूस तर फार घाबरतो या सगळ्याला तर याविषयी काय सांगाल ॲक्च्युली कसं आहे की हा खूप महत्त्वाचा मुद्दा तुम्ही मांडलेला आहे इथं मराठी माणूस म्हणजे मी फ्रँकली सांगतो ओपनली बोलतो हे पण थो थोडीशी भीती असते आपल्या लोकांच्या मनामध्ये इफ देर इज नो रिस्क नो गेन हे फार इम्पॉर्टंट आहे पोस्ट कोरोना खूप फरक पडलेला आहे ऍक्च्युली खूप जास्त डिमॅट अकाउंट ओपन झालेले आहेत आपल्या मराठी लोकांनी खूप एक पाऊल पुढे आलेले आहेत बट आता नुसतं डिमॅट अकाउंट ओपन करून उपयोग नाही काय कारण कोट्यावधी डिमेट अकाउंट ओपन होतात पण सगळेच प्रॉफिट करत नाहीत मराठी पाऊल पुढं पडलंच पाहिजे हे माझं ध्येय आहे आणि संपूर्ण महाराष्ट्र मध्यपर्यंत पोचून त्यांना साक्षर करणं स्टॉक मार्केटच्या माध्यमातून त्यांना हा आत्मविश्वास देणं हे मी माझं कर्तव्य समजतो की येस आपण पण पुढे जाऊ शकतो आपणही पैसे कमवू शकतो विल वी वी वी। हा कॉन्फिडन्स द्यायचा आहे माझी इच्छा आहे नक्कीच सर आणखी एक आता गेली बारा वर्ष तुम्ही खूप आपण म्हणूया की खूप सखोल अभ्यास केला मार्केटचा रात्रंदिवाचा अभ्यास yes. केला आणि तुमचं ध्येयही पुढे हेच आहे की तुम्ही तुम्हाला सर्वसामान्यांना साक्षर करायचा आहे शेअर मार्केट विषयी तर गेल्या पाच वर्षात कसं होतं शेअर मार्केट आणि यापुढे पुढची पाच वर्ष आपण भविष्यातली पाच वर्ष म्हणूया ते शेअर मार्केट कसं असेल हा आता कसं की साक्षर होऊन नुसतं उपयोग नाही काय आपण कसं म्हणतो की एखादी एखादा स्टुडंट आहे गावात स्टुडंट आहे समजा खूप हुशार आहे कशा म्हणून आपल्याला रिझल्ट होऊन करतो नंबर्स आर एव्हरीथिंग ठीक आहे तर ऍक्च्युअल मध्ये नुसतं शिकून उपयोग नाही तर शिकून पैसे मिळाले पाहिजेत अर्निंग पण झालं पाहिजे सेकंड इन्कम सोर्स म्हणून आपण इकडे बघितलं पाहिजे ठीक आहे आता शेवटची पाच ला मागची पाच वर्ष आणि पुढची पाच वर्ष ह्या दोन गोष्टी खूप खूप जास्त फरक आहे असणार आहे आता आपण जर बघितलं तर गेल्या पाच वर्षामध्ये खूप जास्त इन्फ्रास्ट्रक्चर म्हणा आय टी म्हणा बँकिंग म्हणा मीडिया म्हणा खूप जास्त ग्रोथ आपली झालेली आहे आणि पुढच्या येणाऱ्या पाच वर्षात काय होणार आहे तर थोडंसं जरा पा� आपण डीप लेवलला जर गेलो समजा तर कसं आहे याच्यामध्ये की ऑलमोस्ट बत्तीस टक्के आपला पॉप्युलेशन जे यूथ आहे <muchan> तरुण मुलं मुली आहेत जे आता आय थिंक दहावी बारावी मध्ये आहेत सगळ्यात जास्त अख्ख्या जगात सगळ्यात जास्त आपल्याकडे ती ताकद आहे <muchan> पुढच्या पाच वर्षात होणार काय तर ही सगळी मंडळी <muchan> <अरनी। muchan> <muchan> ना पैसे कमवण्याच्या लेवलला येणार आहेत अर्निंग त्यामुळे काय होणार आहे सिस्टम मध्ये पैसे ऍड होणार आहेत त्यामुळे ही ग्रोथ न थांबणारी आहे <muchan> आणि जर मागच्या दहा पंधरा वीस वर्षापूर्वीचा विचार जर आपण केला तर कमीत कमी, कमी इंडस्ट्रीज अवेलेबल होत्या करिअर करण्यासाठी जॉब नोकरी करण्यासाठी ज्वेलरी असेल हॉटेल असेल कापड दुकानं असतील hmm. पण तसं hmm. आता नाही आहे आता टॅटॉ आर्टिस्ट ब्लॉगर्स फूड चेन्स अँड कॅफेज अँड व्हॉट नॉट एवढ्या सगळ्या इव्हेंट मॅनेजमेंट खूप साऱ्या इंडस्ट्रीज ॲड झालेल्या आहेत आणि या दोन गोष्टी आपण जोडायचं जर म्हटलं पाच वर्षानंतर यांना या डिफिकल्टीज येणार नाही आहेत करिअर सिलेक्शन लगेच होऊ शकतं त्यामुळं नवीन भारताची सुरुवात आहे ही नवीन खरंच आपण नवीन जन्म घेतलेला आपल्या आर्थिक व्यवस्थेने आणि खूप जास्त अजून बाकी आहे अच्छा डॉक्टर असं म्हणतात की शेअर मार्केटमध्ये त्यानेच उतरावं किंवा त्यानेच इन्व्हेस्टमेंट करावी त्यानेच गुंतवणूक करावी ज्याला रिस्क घ्यायला आवडेल किंवा ज्याला रिस्क मॅनेज करायला येईल तर हे नेमकं रिस्क मॅनेजमेंट म्हणजे काय असतं नो रिस्क नो गेन मी आधी सुरुवातीला बोललो खूप खूप सगळ्यात जास्त महत्त्वाची गोष्ट ही आहे की आता फॉर एक्झाम्पल रस्त्याहून चालताना रिस्क नाही आहे का तर no, आहे so, रिस्क खूप ट्रॅफिक आपण म्हणतो का खूप ट्रॅफिक आहे माझ्या जीवाला धोका आहे तर मी आज ऑफिसला जात नाही आहे नो आपण काय करतो आपण हेल्मेट घालतो आपण सीट बेल्ट यूज करतो सो वी हॅव टू टेक कॅल्क्युलेटेड रिस्क रिस्क इज एव्हरीवेअर आणि मेन मत ट्रेडिंगच्या भाषेत सांगायचं झालं तर प्रॉब्लेम काय होतो की लॉस पचनी पडत नाही लोकांना दहामधले दोन तीन ट्रेड लॉस होणारे इट्स व्हॅलिड मोठे मोठे दिग्गज ट्रेडर त्यांना काही लॉस होत नाही का तर होतो ती लॉस बघण्याची ताकद असावी लागते ट्रेडिंग करताना जर तुम्ही कारण असं आहे ना की स्टॉक मार्केटमध्ये आपण घेतलेल्या पॉइंट पासून तिथूनच मार्केट जाईल असं नाहीये इट्स अ कॉम्बिनेशन कारण नुसते आपण एकच ट्रेडिंग करत नाही होतो आपण आपण फक्त तो बंच आहे खूप मोठा या केसमध्ये तुम्ही जर तु उघड्या डोळ्यांनी कधीतरी दिसणारा म्हणतोय मी लॉस तुम्ही जर बघू शकत नसाल तर तुमचं कामच नाही ट्रेडिंग करण्याचं तुम्ही घाबरलं नाही पाहिजे थोडस जरा छप्पन छाती पाहिजे नक्कीच सर आणखी एक तुमच्या बोलण्यात सुचलं बोलण्यात सुचलं म्हणून असं विचारते की हल्ली तरुणाई पण त्यांना सगळ्या शेअर मार्केटमध्ये इंटरेस्ट आहे स्पेशली इंट्राडे मध्ये खूप इंटरेस्ट आहे त्यांना तर हे इंट्रॉडेड ट्रेनिंग जास्त सोपं की आणखी शेअर मार्केटमध्ये वेगवेगळ्या फॉर्म्स मधली गुंतवणूक जास्त ओके okay. सिक्युअर असं ट्रेडिंग पॅटर्न शुड बी डायव्हर्सिफाईड मी नेहमी सांगत असतो ट्रेडिंग बघा इन्फ्लेशन थांबणार नाहीये महागाई घरातले घरकच थांबणार नाही इथे वाढत जाणार आहेत आपल्याला त्याला बीट करावं लागेल जर बीट नाही केलं तर आपण जगाच्या मागे राहू ना तर mm -hmm. त्याला बीट करण्यासाठी स्ट्रॉंग सेकंड इन्कम सोर्स असणं फार इम्पॉर्टंट आहे आणि स्टॉक मार्केट सारखा स्ट्रॉंग इन्कम सोर्स दुसरा नाही आहे याच्यामध्ये इंट्राड्यू ट्रेंड आपण करू शकतो राईट इन्स्टंट मनी येस वी कॅन प्रॉपर पॉ प्लॅन ऑफ ॲक्शन आपल्याकडे असेल फाउंडेशन चांगलं असेल समजा जसं की बेलबूस करून आपण आम्ही देतो mm -hmm. तसं जर असेल ना तर आपण नक्कीच करू शकतो आणि करतायत लोक mm -hmm. आणि या पद्धतीने इंट्राडे ॲज वेल एज पोझिशनल ट्रेड्स आपण सांगतो लोकांना mm -hmm. खूप चांगल्या पद्धतीने आपण अर्थार्जन करू शकतो आणि चांगले अचीवमेंट करू शकतो ऑलरेडी लोक करतायत साडेसहा हजार प्लस लोक नक्कीच डॉक्टर अमर मला हेच पुढचा प्रश्न हाच विचारायचा आहे की शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करणारे गुंतवणूक करणारे शंभर पैकी मला असं वाटतं नव्वद लोकांना तरी किंवा मे बी त्याच्यापेक्षा जास्त आकडा असेल हा पण त्या लोकांना लॉस हा होतोच पण आता जर मला लॉसमधनं वाचायचं असेल आणि शेअर मार्केटमधनं चांगला प्रॉफिट मिळवायचं असेल तर उपाय काय उपाय आहे सोपं आहे पाच गोष्टी इम्पॉर्टंट आहेत ट्रेडिंग करण्यासाठी आणि चांगलं प्रॉफिट कन्सस करण्यासाठी नियमित करण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने पाच गोष्टीवर मी काम केलेले गेल्या दहा ते बारा पंधरा वर्षामध्ये नंबर वन ट्रेड नेमका घ्यायचा कधी सव्वा नऊ ते साडेतीन हे मार्केट टायमिंग असतो साडेसात सांचा त्याच्यामध्ये आपला टायमिंग कोणता आहे ट्रेड घ्यायचा कधी इट्स नॉट लाईक दॅट की उठलो आंघोळ केली पूजा केली आणि बसलो मी ट्रेडिंगला ट्रेड घेणार नो no. मार्केटच्या uh -huh. मूळ प्रमाणे आपल्याला चालावं लागतं तर एंट्री कधी कर करायची ट्रेड घ्यायचा कधी नंबर वन नंबर टू ट्रेड घेतला एक्झिट करायची कधी प्रॉफिटमध्ये पोझिशन एक्झिट करणं पण इम्पॉर्टंट स्क्वेअर ऑफ आपण आमच्या भाषेत आपण म्हणतो नंबर थ्री घेतलेली पोशन होल्ड कधी कर करायची म्हणजे शंभर रुपयाला आपण एखादा शेअर घेतलेला आहे ऑप्शन आहे शंभर पासूनच वर जायला असं नसतं तो आधी खाली येतो आपल्याला सिस्टम मधून बाहेर काढून टाकण्यासाठी नंतर मार्केट वर जातं खूप सारे लोक ट्रेडर्स बघत असतील आता आपल्याला ऐकत असतील तर ते त्यांना रिकॉल होईल की हा हे असंच होतं तर ते फार इम्पॉर्टंट की शंभर रुपयाचा ऑप्शन ऐंशी रुपये झालेला आहे तिथं आपण करायचं काय होल्ड करायचं hmm. का पोझिशन हे कळलं पाहिजे तीन झालं चौथं ऑप्शन आहे की आपल्या ट्रेडिंग करताना आपल्या इमोशन्स कंट्रोल कशा करायचा दॅट्स hmm. व्हेरी इम्पॉर्टंट आणि पाचवी ऍडिशनल गोष्ट लोक लॉसमध्ये थांबतात था। hmm. प्रॉफिटमध्ये थांबायचं कसं ऑल अबाउट इमोशन्स बिकॉज काय होतं ना की शंभरला आपण ऑप्शन एखादा बाय करतो नव्वद रुपये जातो ऐंशी रुपये येतो आपण म्हणतो ऑल इज वेल ऑल इज वेल सत्तर रुपये oh. साठ रुपये येतो आपण थांबतो चाळीस पॉईंटचा लॉस बघितलेला माणूस असतो तो, तो, तो मग मार्केट कंटिन्युअस खाली जाणार नाही ना मग परत साठ सत्तर येईल ऐंशी मग आपण आतून खुश होतो येस ऐंशी नव्वद प्रॉब्लेम होतो कॉस्ट टू कॉस्ट आल्यानंतर शंभरला जेव्हा येतो कारण आपण लॉस बघितलेला असतो शंभरपासून पासून एकशे पाच झाला एकशे दहा झाला की आपण घाबरून प्रॉफिट बुक करतो नंतर हुँ, हुँ, आता दोनशे रुपयाला सो प्रॉफिटमध्ये थांबणं फार इम्पॉर्टंट आहे ह्या पाचही गोष्टींचं कॉम्बिनेशन म्हणजे आपलं वेलबुस्ट मॅजिक ऑटो इंडिकेटर आहे रक्ताचं पाणी गेलेलं आहे मी खूप नितांत अभ्यास केलेला आहे वर्षानुवर्ष याच्यावर काम केलं की का असं होतंय असं का होतंय त्याच्यावर मी येऊन मग हे खूप सोप्या पद्धतीने अगदी फ्रेशर असाल असतील कोणी लोक गृहिणी असतील पर्सन असतील कोणी असू देत प्रत्येक व्यक्ती आता खूप सोप्या पद्धतीने ट्रेडिंग करून प्रॉफिट करू शकतो दट नक्कीच तर कशा प्रकारे तुम्ही प्रॉफिट करू शकता रिस्क मॅनेज करून तुम्ही कशाप्रकारे शेअर मार्केटमध्ये योग्य गुंतवणूक करू शकता आणि त्या गुंतवणुकीतून तुम्ही तुमचा नफा आर्थिक नफा कसा साधू शकता याचा आपण प्रात्यक्षिक सरांकडून बघणार आहोत मात्र त्याआधी एक छोटासा ब्रेक घेऊया कुठेही जाऊ नका बहात्रा आमटी ब्रेक नंतर धनकी बात मध्ये आपलं स्वागत आपल्यासोबत डॉक्टर अमर आहेत डॉक्टर तुम्ही तुमच्या इन्स्टिट्यूटमध्ये जेव्हा न नवीन ट्रेडर्स आहेत त्यांना जेव्हा तुम्ही प्रशिक्षण देता तेव्हा कोणत्या गोष्टींचा अंतर्भाव आहे तुमच्या या सगळ्या कोर्सेसमध्ये आपण डिझाईन करताना असं केलेलं आहे की खूप सारे लोक फ्रेशर असतात मग त्यांना इंडिकेटर समजेल आता वेलबुस मॅजिक ऑटो इंडिकेटर ऑटोमॅटिक मी दाखवणारच आहे प्रात्यक्षिक प्रॅक्टिकली बट ॲरो येणार आहेत तर ॲरो आले की आपल्याला एंट्री करायची आहे बट त्यासाठी ऑप्शन म्हणजे काय बाकीच्या गोष्टी काय माहीत पाहिजे त्यासाठी आपण एक कोर्स डिझाईन केलेला ई लर्निंगचा म्हणजे तो कोर्स इंडिकेटर आणि टे, प्रीमियम टेलिग्राम चॅनल आपण असं कॉम्बिनेशन प्रोव्हाइड uh, करतो yes. अच्छा नक्कीच नक्कीच तर डॉक्टर तुम्ही uh, प्रात्यक्षिक दाखवणार ते बघूया yes. आपण yes, yes, yes. मी डिटेल मध्ये सगळं नेमकं कसं सगळ्यांच्या फायद्याचं आहे सोप्या पद्धतीने ट्रेडिंग करून हमखास प्रॉफिट हे जे माझं वाक्य आहे ते प्रत्यक्षात कसं शक्य आहे ते मी ऍक्च्युअल मध्ये दाखवणार आहे नक्कीच पण डॉक्टर त्याच्या आधी मला एक सांगा तुम्ही वेबिनार तुमचं असताना त्याविषयी जरा आमच्या प्रेक्षकांना मी रोज लाईव्ह असतो रोज आणि लाईव्ह मार्केटमध्ये लाईव्ह असतो बिकॉज काय ना की हे कनेक्टिव्हिटी असणं फार इम्पॉर्टंट आहे जर गॅप पडली सपोज म्हणजे आपण उदाहरणारदाखल आपण असे एवढे विस्तव घेऊ त्या विस्तवातून एक जर आपण उचलून बाजूला ठेवला तर तो विझेल म्हणजे एकत्र आहेत ते विझणार आहे सो वी आर टीम वी आर फॅमिली त्यामुळे मी रोज लाईव्ह असतो दुपारी दोन वाजता यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे तिथं तुम्ही जाऊ शकता आणि बघू शकता नक्की सर सरांच्या यूट्यूब चॅनलची लिंक तुम्ही सध्या स्क्रीनवर पाहू शकताय ती तुम्ही नोट डाऊन करून घ्या तसंच सरांना जर तुम्हाला संपर्क साधायचा असेल तर सरांकडनं तुम्हाला शेअर मार्केट संदर्भातलं प्रशिक्षण लाईट ट्रेडिंग कसं करायचं कोणत्या कोणत्या गोष्टींचा विचार करायचा याचं रितसर प्रशिक्षण डॉक्टर अमर देतात त्याविषयी जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर स्क्रीनवर जे संपर्क क्रमांक दिलेले आहेत ते तुम्ही तुमच्या डायरीत नोंद करून घ्या आणि यावर संपर्क करून तुम्ही डॉक्टरांना भेटू शकता आणि त्यांच्या इन्स्टिट्यूटमध्ये दाखल होऊन तुम्ही शेअर मार्केटबाबत ची सगळी सगळी जी स्किल्स आहेत ते तुम्ही शिकू शकता डॉक्टर आता वेळ झाली आहे प्रात्यक्ष बघायची yes. तर प्रात्यक्षिक sure. sure. दाखवूया येस yes, लगेच yes. like नक्कीच तर आता डॉक्टरांचा प्रात्यक्षिक पाहायची वेळ झाली आहे पाहूया चला तर मग आपण प्रात्यक्ष बघणार आहोत वेलबुस्ट मॅजिक पॉपू इंडिकेटर जे मी इन्व्हेंट केलेला आहे जो दहा वर्ष बारा वर्ष पंधरा वर्ष काम करू कसं आपण सोप्या पद्धतीने ट्रेडिंग करून प्रॉफिट करू शकतो ऑलरेडी हजारो लोक करत आहेत आपण प्रॅक्टिकली बघूया माझा स्क्रीन मी इथं शेअर करतोय खास तुमच्यासाठी राईट येस तुम्ही इथं बघू शकता आता लाईव्ह मार्केट चा जो डेमो आहे तो आपण इथं या ठिकाणी बघतोय तुमच्या समोर जो चार्ट आहे आता ठीक आहे हा याला म्हणायचा एमटी फोर हा आपला प्लॅटफॉर्म म्हणून आपण युज करतो प्लॅटफॉर्म आहे हा बेसिकली वेलबुस मॅजिक ऑटो इंडिकेटर जो आहे तो विंडोज बेस आहे तो विंडोज बेस आहे पण प्रत्येक व्यक्तीकडे लॅपटॉप डेस्कटॉप असेल असं नाहीये ते म्हणून त्याला सोल्युशन म्हणून आपण काय केले की आपण टेलिग्राम चॅनल पण आपण देतो यासोबतच ज्यामध्ये वेलबस मॅजिक ऑटो इंडिकेटर नुसार निघालेले डायरेक्ट रेडीमेड कॉल्स तुम्हाला मिळाले तो ग्रुपवर आपण बघणार आहोत तर थोडक्यात आपण बघा इथं बँक निफ्टीचा हा आजचा इंट्राडी चार्ट आहे तुम्ही जर नीट बघू शकाल जर इथं नीट बघू शकाल तर तुम्हाला इथं काही अॅरोज दिसतील बघा दिसतात का ऍरोज आहे बघा इथं सेल अॅरो आहे इथं बाय अॅरो आहे इथं सेल आहे राईट बघा लॉस होणारच नाही असं नाहीये दहा मध्ये एक दोन ट्रेड लॉस होणार दॅट इज व्हॅलिड ओके ते नॉर्मल आहे पण उरलेल्या म्हणजे दहा ट्रेड पैकी दोन ट्रेड समजा लॉस होतील तर आठ ट्रेड मध्ये आपण काय करतो ते बघणं जास्त महत्वाचं आहे आणि त्या आठ ट्रेड मध्ये आपण खूप चांगल्या पद्धतीने प्रॉफिट करतो ठीक आहे तर आता रिसेंट आपण एक सिग्नल बघू आणि एंट्री कशी करायची काय तुम्हाला सांगतो आता हा इथं अॅरो ऑटोमॅटिक डिटेक्ट झालेला आहे ऑटोमॅटिक अॅरो तो काही करण्याची गरज नाही स्वतःचं डोकं पण चालवायचं नाही तुम्हाला फक्त अॅरो फॉलो करायचा आहे आणि टेलिग्रामला सेम आलेला कॉल तुम्हाला फॉलो करायचा आहे इथं सेल अॅरो आला म्हणजे आपल्याला इथं कळलं मार्केट खाली जाण्याआधी कळलं की आता इथून मार्केट खाली जाणार आहे आता जेव्हा मी इथं नेईन या पाच मिनिटाच्या इंट्राडे चार्ट आहे हा पाच मिनिटाची टाइम फ्रेम आहे पाच मिनिटाची कॅन्डल आहे जेव्हा मी या पाच मिनिटाचा कॅन्डल जेव्हा मी आरो ना तेव्हा तुम्हाला इथं खाली बघायचं सगळ्यात खाली बघा मी मार्क करून ठेवतो हे बघा इथं इथं तुम्हाला चार फिगर दिसतील ओपन हाय लो क्लोज ठीक आहे कुठल्याही गोष्टीसाठी म्हणजे कुठल्याही कॅन्डलचा सगळ्यात इपॉर्टंट भाग काय असतो तर ओपन हाय लो क्लोज हे फार गोष्टी गोष्ट ह्याच्यावर मी आरो नेलेला आहे तुम्ही तर बघू शकाल की ओपन प्राइस काय आहे तर ओपन प्राईज तुम्ही खाली बघा फोर एट थ्री वन एट अठ्ठेचाळीस हजार तीनशे अठरा असताना आपल्याला कळलं की मार्केट खाली जाणार आहे ऑटोमॅटिक सिग्नल ऑटोमॅटिक ऑटोमॅटिकार इथं आता आपण कॅल्सियम ओपन करूया अठ्ठेचाळीस हजार तीनशे अठरा बरोबर इथून मार्केट एका एक मध्ये राहिले ही पण कन्सिडरेबल गोष्ट आहे मार्केट चॉपी राहिलेले आहे साईड बी राहिलेली आहे पण आपल्याला आपला रूल एकच आहे आपल्याला फक्त आणि फक्त सिग्नल फॉलो करायचं आहे आपल्याला बाकी काहीही डोकं लावायचं नाही ठीक आहे आता इथं बघा इथं आपण बघतोय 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 माझ्या डायरेक्ट खाली गेलेला गे। आहे कुठपर्यंत आलेला आहे तर तुम्ही इथं बघू शकाल हे बघा इथं इथं खाली आलेलं आहे हा बॉटम दिलेला आहे बॉटम म्हणजे काय लो तर आता लो काय दिलेला आहे आपण बघू ठीक आहे हे बघा याच्यावर मी कसं नेलेला आहे खाली एल चा कॉलम बघायचा चार कॉलम आहेत ओ एच एल सी ओपन हाय लो क्लोज तिसरा कॉलम आहे एल लो प्राइस काय तुम्ही इथं बघू शकाल लो आहे एकच मिनिट हा लो आहे इथं फोर सिक्स फोर झिरो फाईव्ह मायनस फोर सिक्स फोर झिरो फाईव्ह शेहेचाळीस हजार चारशे पाच ला बँक निफ्टी पोहोचलेली आहे जसं आपण बाय करून वर गेल्यानंतर सेल आउट करू शकतो प्रॉफिट सेल करून खाली आल्यावर बाय बॅक करू शकतो ठीक आहे हे सगळं तुम्हाला ट्रेनिंग मध्ये मिळणार आहे कोर्स मध्ये मिळणार आहे सगळं तुम्हाला शून्या पासून सगळं शिकवलं जाणार आहेच आहे आता आपण फक्त आपला बेलबुस मॅजिक ऑटो इंडिकेटर मॉनिटर करतोय बघतोय आता बॉटम काय दिलेला आहे तर फोर सिक्स फोर झिरो फाय एकोणीशे त्रेचाळीस पॉईंटचा गॅप आहे फरक आहे फ्रॉम द सेल टू बॉटम म्हणजे आपल्याला सेल मिळाला एकोणीसशे त्रेचाळीस पॉईंटचं प्रॉफिट आहे यू गोंट बिलीव्ह एक सिंगल लॉट बँक निफ्टीचा असतो पंधराचा एक लॉट पकडू एक सिंगल लॉट एक सिंगल ट्रेड एक लॉटचं प्रॉफिट आहे एकोणतीस हजार एकोणतीस हजार रुपये एक सिंगल लॉट एक सिंगल ट्रेडचं प्रॉफिट आहे की नाही मॅजिक येस तर हे मग मल्टी यूज आहे आपला इंडिकेटर हे बघा तुम्ही इथं बघू शकाल की कुठे कुठल्याही मार्केट सेगमेंट मध्ये आपला इंडिकेटर चालतो बघा आता हा रिलायन्स इंडस्ट्रीज बघतोय आपण हे बघा रिलायन्स इंडस्ट्रीज इक्विटी मग यानुसार आपण पोर्टफोले बनू शकतो स्टॉक्स मध्ये स्विंग करू शकतो इंट्राडे करू शकतो मोमेंटम करू शकतो डिलिव्हरी पोझिशनल ट्रेड करू शकतो आपण रिलायन्स मध्ये सुद्धा क्रूड ऑइल एमसीएक्स क्रूड ऑइल हा काय आहे एमसीएक्स क्रूड ऑइल हे बघा तुम्ही कुठेही बघू शकता सिम्पल एरो फॉलो करायचे तुम्हाला काही करायचं नाही कोणा मग तू एमसीएस मध्ये गोल्ड करा सिल्वर करा झिंक लीड निकेल कॉपर तुम्ही कुठेही ट्रेडिंग करू शकता काही प्रॉब्लेम नथिंग ॲट पुणे बीटीसी युएसडी कॉइन वर्सेस युएसडी तुम्ही इथे आपला इंडिकेटर यूज करू शकता बघा फॉर्म्युला सेट आहे आपला प्रॉडक्ट कुठलाही असू दे फॉर्म्युला सेट आहे एरो येणार त्यांना आपल्याला ऍरो फॉलो करायचे आहे हे बघा इथं बाय दिलेलं आहे मार्केट वर्ड गेले आहे बरं इथं अजून गंमत तुम्हाला सांगतो मी की मार्केट कधी कधी स्विच होतं मार्केट दिशा बदलतं त्याच्या आधी आपल्याला कळणार आहे फॉर एक्झाम्पल इथं सेल दिलेला आहे खाली आले खाली आले खाली आले इंडिकेटर नसेल तर काय लॉस होणार आहे आपल्याला रिव्हर्सल करणार म्हणजे काय सेल मध्ये आपण आता हो। आहोत इथं क्लिअर कट सांगितलेलं आपल्या इंडिकेटर की आता तुम्ही सेल मधून बाहेर पडा मार्केट वर जाणार आहे इंडिकेटर युजर्स इथं अलर्ट होणार आहेत आणि मार्केट इथून वर गेलेलं आहे गॉड इट येस आता हे बघा निफ्टी बँक yes. निफ्टी एक्स ए युएसडी राईट इंटरनॅशनल गोल्ड वर्सेस तू इथे इंडिकेस करू शकतो ऑप्शन मध्ये सुद्धा आपला वेरी मॅजिक ऑटो इंडिकेटर छाती ठोकून काम करतो आणि पैसे कमवून देतो निफ्टी बँक निफ्टी ऑप्शन तुम्ही कुठेही ट्रेडिंग करा काही प्रॉब्लेम नाही काही प्रॉब्लेम नाही देन आता आपण एक इथं गोष्ट बघू की एक्झिट नेमकी करायची कुठं राईट तुम्हाला सांगतो मी आपल्यासाठी खूप सोपं ते सुद्धा फार इम्पॉर्टंट की ट्रेड तर घेतलाय पण एक्झिट करायची कुठं तर जोपर्यंत रिव्हर्सल येत नाही तोपर्यंत तुम्ही घेतलेली पोझिशन आराम होल्ड करून ठेवू शकता फॉर एक्झाम्पल इथं बाय दिलेला आहे बाय नंतर हा इथं सेल आहे हा आपला एंट्री पॉइंट हा आपला एक्झिट पॉइंट सिम्पल सिम्पल अजून एक उदाहरण देतो तुम्हाला वेट आता इथं बघा फॉर एक्झाम्पल इथं सेल दिलेला आहे इथं कळलं आपल्याला कुठला ऑप्शन बाय करायचा आहे कुठली स्ट्राईक ते आपल्याला कळणार आहे इथून मला खाली आलं खाली आलं खाली आलं आणि हा आपला एक्झिट पॉईंट आहे इथं एक्झिट करायचं आपल्याला आता काही लोक इथं प्रॉफिट बुक करतील काय इथं करतील काय इथं करतील नो प्रॉब्लेम तसे तुम्ही करू शकता किंवा स्टॉप लॉस तुम्ही ट्रेल करू शकता बर आता याच्यामध्ये अजून एक गंमत अशी की इमोशन्स कंट्रोल कशा करायचा हे सगळ्यात जास्त महत्वाचं आहे यासाठी आपण जाणार आहोत पोझिशनल ट्रेडला बँक निफ्टीचा एच फोर म्हणजे ही प्रत्येक कॅन्डल चार तासांची आहे हा आपण इथं चार्ट बघतो या ठिकाणी ओपन केलेला आहे मागचं एक ते दीड महिना कंटिन्यू मार्केट वर आलेलं आहे हे आपल्याला आधीच कळलं होतं इथं हा आपल्याला बाय दिलेला आहे राईट इथं आपल्याला बाय दिलेला आहे इथून तर इथं रिव्हर्सल आहे आपला ह्याच्यामध्ये चार हजार एवढं प्रॉफिट बुक करेपर्यंत आपण थांबू शकतो कारण आपण फक्त सिग्नल फॉलो करणार रूल काय फक्त सिग्नल फॉलो करायचे ऍडवायझरी नको कोणाची मदत नको अकाउंट हँडलिंग नको काय नको काय नको काय काय करायचं इतकं पॉवरफुल टूल आहे आपल्याला घेतलेली पोझिशन होल्ड कधी करायची ते पण आपल्याला कळणार आहे या सगळ्या गोष्टींचं कॉम्बिनेशन कॉम्बो आपण देतोय बास्केट देतोय पूर्ण तुम्हाला या त्या ठिकाणी खूप जास्त प्रमाणात आपण चांगल्या पद्धतीने पैसे कमवू शकतो हा माझा आत्मविश्वास आहे तुमचाही असायला पाहिजे ठीक आहे तर आपण पाहिलात की डॉक्टर अमर यांनी कशा प्रकारे लाईव्ह ट्रेडिंग करून दाखवलेलं आहे त्यांचा ॲप वापरून कशा प्रकारे तुम्ही कमीत कमी रिस्क घेऊन जास्तीत जास्त नफा जो आहे तो मार्केटमध्ये मिळवू हो शकता याविषयी इत इतमभूत माहिती त्यांनी दिली आहे डॉक्टर अमर तुम्ही इथे आलात त्यासाठी खूप खूप आभार यानंतर इथेच थांबतो या धनकी बातमध्ये पुन्हा भेटूया नवीन विषयांसह आणि नवीन तज्ज्ञांसह तोपर्यंत नमस्कार